सांगली महापालिका निवडणूक राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर लढणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. अठ्ठ्याहत्तरपैकी तेहतीस जागांवर राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे उमेदवारी रिंगणात उतरले आहेत आणि महापालिकेमध्ये सर्वाधिक जागा या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या निवडून येतील आणि आम्हाला घेतल्याशिवाय महापालिकेमध्ये सत्ता येणार नाही, असा दावा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून माजी खासदार संजयकाका पाटील आणि शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांनी केला आहे. तसेच काँग्रेस आघाडीसोबत कोणत्याही प्रकारची चर्चा झाली नाही, भाजपाकडून देखील कोणताही प्रस्ताव आला नाही. निवडून येणाऱ्या जागांवरच राष्ट्रवादी अजित पवार गट स्वबळावर लढत असून इतर ठिकाणी शाहू फुले आंबेडकर या समविचारी पक्षांना मदत करू, अशी भूमिका देखील राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून स्पष्ट करण्यात आली आहे.
तेहतीस ठिकाणी आम्ही <clears throat> Ajitdada गटांच्या उमेदवारांना या ठिकाणी उभा केलंय. ज्या ठिकाणी आम्हाला निवडून येण्याची शंभर टक्के खात्री आहे अशा ठिकाणी आम्ही तेहतीस ठिकाणी अठ्ठ्याहत्तर पैकी या ठिकाणी उमेदवार उभे केलेले आहेत. आमचा दावा आहे, आम्हाला विश्वास आहे की ही जनता, या महापालिकेतले मतदार हे निश्चितपणानं सगळ्यात मोठा पक्ष म्हणून अजितदादा राष्ट्रवादी या पक्षाच्या उमेदवारांची संख्या मोठी असेल.
इतर पक्षांच्या बरोबर आघाडीबाबत काय चर्चा झाल्या होत्या का आणि का होऊ शकल्या नाही?
नाही, चर्चा तशा झालेल्या नाहीत. घडलेलं तसं जिथं जिथं आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही चांगल्या पद्धतीनं उमेदवार उभे केलेले आहेत. समविचारी पक्षाच्या माध्यमातून काही ठिकाणी एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका होऊ शकेल, समविचारी शाहू फुले आंबेडकर विचाराच्या.